तुमच्यासाठी मी खास हे बनवलेलं आहे. मागचे दोन एपिसोड्स जे होते त्याच्यामध्ये मी तुम्हाला चर्चा केली की नॉर्मल कंडिशन काय ज्याच्यामध्ये तुम्हाला पाळी व्यवस्थित येते आणि ॲबनॉर्मल कंडिशन काय, सॅड कंडिशन काय ज्याच्यामध्ये तुम्ही मल्टिपल प्रॉब्लेम्सला फेस करता. म्हणजे तुमच्या गर्भाशयात गाठी झाले, फिब्रॉइड्स झालं, त्याच्यानंतर पॉलिप्स बनले म्हणून आलं, त्याच्यानंतर सूज आली म्हणून सांगितलं, ब्लिडिंगच होईना झाली म्हणून सांगितलं, किंवा हेवी ब्लिडिंग आहे, अनकंट्रोल ब्लिडिंग आहे. ह्या सगळ्या कंडिशन मग कसं हॉर्मोन्स रिस्पॉन्सिबल असतात हे पण आपण समजून घेत आहोत. आणि छातीमध्ये, स्तनामध्ये गाठी तयार होणं, कॅन्सरस सेल्स ग्रोथ होणं, गर्भाशयाचं कॅन्सर होणं, हे सगळे कारणं होण्यामागचे म्हणजे पहिल्यांदा सुरुवात तर इथून होते, हॉर्मोनल डिस्टर्बन्स होते. आणि मग हे नॉर्मल होणार होताना काय आहे, हा जो प्रोजेस्टेरॉन आहे हा प्रोजेस्टेरॉन चौदाव्या दिवशी वाढतो, तो वाढत जातो आणि मग हॅपी कंडिशन्स तयार करतो. त्याच्यानंतर इस्ट्रोजन सातव्या दिवसापासून वाढतो, चौदाव्या दिवसापासून तो डाऊन व्हायला लागतो आणि तो तिथं पोषक वातावरण तयार करतो आणि बरोबर ते टायमिंगला डाऊन होतात. त्याच्यानंतर इथं ब्लड सप्लाय थांबवला जातो आणि जे कन्सेप्शनसाठी कन कन्सीव्ह होण्यासाठी जे पोषक वातावरण तयार झालं होतं ते मग काय होतं, कन्सीव्ह नाही झालं म्हणून ब्लड सप्लाय थांबवला जातो आणि मग हे मेल्ट होतं आणि मग ब्लिडिंग सुरू होते. त्याला आपण ऋतुचक्र म्हणतो, मासिक पाळी म्हणतो. परंतु इथं काय होतं, सगळं जो हाय असायला पाहिजे तो एकदम खाली आहे, जो नसायला पाहिजे वर आणि तेवढ्या ड्युरेशनसाठी असायला पाहिजे तो सतत वाढत गेला. आता हे इस्ट्रोजन सतत वर असल्यामुळे काय होतं, मग बॉडीमध्ये डिस्टर्बन्स क्रिएट होतो. हॉर्मोनल कम्युनिकेशन जो आहे, संदेश जो देवाणघेवाण आहे इतर ऑर्गन सोबत, ते देखील डिस्टर्ब होतं. याच्यामध्ये सगळ्यात बिघडतो कोण, तर सेल प्रोलिफरेटर. याचं काम आहे सेल ग्रोथ करणं, सेल डिव्हिजन करणं. हा अनकंट्रोल ग्रोथ करायला लागतो कंटिन्युअस. हा जो कालीचा होता तो अनकंट्रोल व्हायला लागतो. मग हे फिब्रॉइड्सचं, सिस्टचं, एंडोमेट्रियोसिसचं, पॉलिप्स बनण्यामागं हे कारणं बनतात, कॅन्सरपर्यंत घेऊन जातात, मल्टिपल कॉम्प्लिकेशन, कॉम्प्लि त्याला मल्टिपल ब्लॉकेजेस म्हणजे आपण आयुर्वेदामध्ये स्त्रोतस जे आहेत, रसवह स्त्रोतस जे आहेत त्यांना ब्लॉक करतं, सिस्ट फॉर्म करतं आणि मग थायरॉइड सारखे, वजन वाढण्यासारखे, हेअरफॉल सारखे, skin problems, P C O S, P C O D, जे काही मल्टिपल प्रॉब्लेम, इनडायजेशन सारखे प्रॉब्लेम, हार्ट ठिसूळ करणे, ऑस्टिओपोरोसिस सारखे प्रॉब्लेम देखील हे तयार करत असतं. त्याच्यामुळं ही कंडिशन आहे जे नॉर्मल आणि ॲबनॉर्मल. जे हा एपिसोड पाहत आहेत त्यांनी अगोदरचे एपिसोड्स पहा. आपला उद्देश एकच आहे, राईट नॉलेज घ्या, सिम्पल पण इफेक्टिव्ह आणि वैज्ञानिक पद्धत जी काय आहे, जसं आहे तसं समजून घ्या. आणि एकदा का समजलं तुम्हाला एक्झॅक्टली माझ्यासोबत काय होत असेल आणि एकदम सिम्पटम वाईज न जाता रूट कारण म्हणजे जे म्हणून अगदी मुळापासून जाऊन समजून घेऊन आणि त्याला एक्सप्लोअर करत गेलात, त्याच्या प्रत्येक बारकाव्यावर तुम्ही काम करत गेलात की मग एक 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 गाठ सुटायला जाते, गुंता सुटायला जातो आणि मग जे जे काही कंडिशन आज आपणाला जखडून घेतलेलं आहे त्या त्याच्यातून आपण मुक्त व्हायला लागतो. त्याचा हा मार्ग आहे स्वतःला एज्युकेट करणे. एज्युकेशननं तुम्हाला कॉन्फिडन्स येतो, बरोबर आहे ना? जर पटलं असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, तुमच्यासाठीच आहे. आणि ज्या काही गोष्टी समजत आहेत किंवा अजून कुठल्या विषयावरती तुम्हाला जाणून घ्यायचं आहे ते देखील तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सुचवू शकता. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.